पोलीस असल्याची बतावणी करीत वयोवृद्ध इसमाची फसवणूक करून सोन्याची चेन काढून घेणारे रेकॉर्डवरील दोन भारतीय सराईत आरोपींना पाच लाख एकाहत्तर हजार सहाशे रुपयांच्या मुद्देमालासह स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ताब्यात घेतले आहे. कंबर रहीम मिर्झा वय सदतीस वर्ष व जफर मुख्तार शेख वय तेहतीस वर्षे, दोघेही राहणार अहमदनगर जिल्हा अशी ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून चार लाख सेहेचाळीस हजार रुपये किमतीचे शहात्तर पॉईंट नऊ वजनाची सोन्याची चेन, एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीची होंडा कंपनीची काळ्या रंगाची युनिकॉर्न मोटारसायकल असा एकूण पाच लाख एकाहत्तर हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळालेली माहिती अशी की सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचे एक पथक तयार करून पोलीस असल्याची बतावणी करून तोतयेगिरी करून गुन्हा करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करण्याकरता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे पथकातील police head constable Sagar Lavate यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मिरज शहरात पोलीस असल्याची बतावणी करून सोन्याची चेन काढून घेतलेले दोन इसम परजिल्ह्यातील असून ते काळे रंगाचे युनिकॉर्न एम एच सतरा पासिंगच्या मोटरसायकलवरून कोल्हापूरवरून सांगलीच्या दिशेने येत आहेत. नमूद पथकाने मिळाले बातमीप्रमाणे अंकली फाटा ते सांगली रोडवर अंकली कॉर्नरजवळ सापला सापळा लावून परिसरात निगराणी करत असताना दोन इसम काळ्या रंगाच्या युनिकॉर्न एम एच सतरा पासिंगच्या मोटरसायकलवरून येत असल्याचे दिसले. त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथकाने सदर इसमांना रोड कडेला थांबवून खाली उतरवून त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे कंबर रहीम मिर्झा वय छत्तीस वर्ष राहणार वॉर्ड नंबर एक कॉलेज रोड श्रीरामपूर जिल्हा अहमदनगर व जफर मुख्तार शेख वय तेहतीस वर्ष राहणार वॉर्ड नंबर दोन सुभेदारवरती तालुका श्रीरामपूर जिल्हा अहमदनगर असे असल्याचे सांगितले. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी त्यांची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता कंबर मिर्झा याचे पॅन्टच्या खिशात सोन्याची चेन व सहाशे रुपये रोख रक्कम मिळून आले. सदर मिळाले दागिन्याबाबत विचारणा केली असता त्याने प्रथमतः उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी त्यास विश्वासात घेऊन विचारले असता कंबर मिर्झा याने सांगितले की दोन दिवसांपूर्वी तो व त्याचे सोबत असलेला साथीदार यांनी त्याचे ताब्यात असलेल्या मोटारसायकलवरून मिरजमध्ये एका वयोवृद्ध इसमास तो स्वतः पोलीस असल्याची बतावणी करून त्याचे गळ्यातील सोन्याची चेन हातचलाखी करून काढून घेतली असल्याची कबुली दिली आहे. सदर मिळाले मुद्देमालाबाबत महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेचा क्राईम अभिलेख पडताळला असता एका वयोवृद्ध इसमाची पोलीस बतावणी करून फसवणूक करून सोन्याची चेन काढून घेतलेबाबत गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली आहे. लागलीच त्यांचे कब्जातील मुद्देमाल व गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल पुढील तपासकामी पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी पंचांसमक्ष जप्त केली आहे. कंबर मिर्झा हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर जबरी चोरी व पोलीस बतावणीचे महाराष्ट्र, कर्नाटक तसेच गुजरात राज्यात गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे व रितू खोकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, उपनिरीक्षक Kumar Patil, police head constable Sagar Lavate, Biroba Narale, Daryappa Bandgar, Sandeep Gurav, Udaysinh Mali, Sandeep Nalawade, Amar Narale, Amol Aidale, Amsiddh Khot, Somnath Gunde, चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल सिद यांच्या पथकाने केली आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.